नमस्कार मंडळी, प्रभात मीडियामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, कालच विधानसभा निवडणुकीचा महानिकाल लागला आणि या महानिकालामध्ये कर्जत जामखेडचे विद्यमान आमदार रोहितदादा पवार हे पुन्हा एकदा निवडून आले. परंतु त्याचबरोबर महायुतीचे विद्यमान विधान परिषदेचे आमदार मान्य राम शिंदे साहेब हे पराभूत झाले आणि याच पराभूताची कारणं आणि याच विजयाची कारणं आपण जनतेकडून जाणून घेण्याकरिता कर्जत जामखेड मतदारसंघातील राशीन या गावी आलेलो आहोत. तर माझ्या समवेत राशीन या गावातील काही ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांच्याकडून आपण रोहितदादांच्या विजयाची आणि राम शिंदे साहेबांच्या पराभूताची कारणं जाणून घेणार आहोत थोडक्यामध्ये. तर काका, काल निकाल लागला बरोबर, आणि त्यामध्ये अगदी चुरशीची लढत झाली, तर हा एकंदरीत ऐतिहासिक विजय आहे रोहित पवारांसाठी, तर तुम्हाला काय वाटतं?
हां हां चुरशीच झाली. आता आहे पण आता ते मागच्या वेळेस त्रेचाळीस हजार मताने आला, ह्या वेळेस बाराशे तेराशे मतं म्हणजे मग काहीच नाही हो. पण ते आले कसे कोण त्यांच्या नशिबाने निवडून आले, बाकी दुसरं नाही काय त्यांना.
हां, नशिबाने निवडून आले म्हणायचं,
काम करावं त्यांनी, बस दुसरं काय तर.
म्हणजे निवडून तर आलेले आहेत.
काम विकासाचं काम करावं.
हो काका, तुम्हाला काय वाटतं?
एकच आमचं म्हणणं आहे की रोहित पवारांनी सगळ्यांना धरून पुढाऱ्यांना ह्यांना चालावं, आमचं एवढंच मत आहे, बाकी याच्या पलीकडे मत नाही. अजून ते प्रगतशील राहतील एवढीच आमची इच्छा आहे.
हो, पण राम शिंदे साहेब पण पराभूत झालेत, याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही, ते राम शिंदे साहेब आता ते बऱ्याच कारणाने निवडून आले. आतापर्यंत त्यांचं असं वैशिष्ट्य होतं की बाबा कुठून जाताना त्यांची कधी काच खाली होत नव्हती, तर त्याच्यामुळं ते नाही त्या गोष्टीवर आरोप केले, नाही त्या गोष्टीवर लबाड्या केल्या, त्याच्यामुळे ते पराभूत झाले.
आता आलेच निवडून, आता इथून पाठीमागे विकास थोडा केला आहे, आता इथून पुढे विकास केला तर आहे ना, तर पुढच्या वेळेस त्यांची काय गई नाही. विकास म्हणजे काय, आमची पाण्याची प पंचायत आहे, रस्ते नाहीत. आता रस्ते व्हायला लागले ते, पण पाणी आमच्या वेळच्या वेळेला सुटलं पाहिजे, कॅनलचं पाणी. आणि दुसरी कामंही केली पाहिजे. काम काही एकच तेवढं पाण्याचं नाही, अनेक कामं असतात शेतकऱ्यांची, ती कामं केली म्हणजे पुन्हा पुढच्या पाच वर्षात सोपं काय
तेच लाडक्या बहिणीमुळे निवडून आले असं लोक म्हणतात.
नाही ना. लाडक्या बहिणीमुळं मतं कमी झाली, निवडून आले नाही, लाडक्या बहिणीमुळं कमी मतं झाली त्यांची कुठे. मागच्या वेळेस तीन त्रेचाळीस हजार मताचं लीड होतं, ह्या वेळेस बाराशे तेराशे मताचं लीड म्हणजे रामचंद्र एवढी मतं पडली, म्हणजे लाडक्या बहिणीची मतं पडली. इकडं रोहित पवाराला नाही पडली ला लाडक्या बहिणीची मतं.
आणखी कुठली कारणं असू शकतात तुम्हाला वाटतं राम शिंदेच्या पराभवाची?
रामचंद्रची पर्वाचे म्हणजे ते पूर्वी जी असे आले ना, कोणाची गाडीच घेत नव्हती, गाडी काच खाली वर करायची, सरळ गाडी निघून जायची, शे कोणाची गाठी भेटीच घेतल्या नाहीत, त्याच्यामुळं थोडंसं झालं त्यांनाही.
आणि त्यांचं म्हणजे आता पुढं मला तर वाटतं पुढच्या वेळेस त्याचं भवितव्य चांगलं आहे शिंदे साहेबाचं.
शिंदे साहेबांचं. पण रोहित दादांनी जर कामं केली समजा ह्या काळामध्ये तर पुढच्या वेळेस
मग हे सुद्धा काम करणार ना, हे सुद्धा आमदार आहेच ना, राम शिंदे सुद्धा आमदार आहेच ना आता.
हां
पण तो राम शिंदे असा माणूस आहे, ते समाजामुळे थोडासा फरक झाला त्याला. हे बहुजन समाजाचा आणि हे अल्पसंख्याक असल्यामुळे थोडा, नाहीतर राम शिंदे तसा मग रोहित पवारापेक्षा माणूस चांगला आहे.
हां,
कुठं गाठ पडली बोलायला त्याला चांगला आहे तसा.
धन्यवाद. माझ्यासोबत काल विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि चुरशीची लढत झाली राम शिंदे साहेब आणि रोहित पवार यांच्यामध्ये, आणि एक ऐतिहासिक विजय ठरला रोहित दादांसाठी आणि राम शिंदेसाठी तो ऐतिहासिक एक पराजय ठरला. तर काय वाटतं तुम्हाला?
तसं पाहायला गेलं तर शिंदे साहेबांनी फार मोठी टक्कर दिली आणि अगदी थोड्या मतांनी रोहितदादांचा विजय झाला आहे, पण संघर्ष करून राम शिंदे साहेबांनी भली मोठी टक्कर दिलेली आहे.
राम शिंदे साहेब पराभूत झाले, आणि नेमकं काय वाटतं तुम्हाला?
हे लोकशाहीचा विषय. लोकांनी ज्याला दिलं तो आला, लोकांनी ज्याच्या बाजूने कौल दिला तो आला. ज्याला कौल नाही त्यांनी पुढं काम करावे आणि ज्याला कौल आहे त्यांनी सगळ्यांसाठी करावे.
म्हणजे दुजाभाव ठेवू नये.
हां, दुजाभाव ठेवू नये.
तुमचं काय मत आहे? निवडणुकीमध्ये शिंदे साहेब पराभूत झाले. कालच्या निवडणुकीमध्ये शिंदे साहेब पराभूत झाले आणि रोहितदादा विजयी झाले, तर नेमकं काय कारण असू शकतं रोहितदादांच्या विजयाचं आणि शिंदे साहेबांच्या पराजयाचं?
रोहितदादांच्या विजयाचं कारण म्हणजे अं, राम शिंदेचे जे कर्जतमधील पोटरे होते का पंधरा सोळा, त्यांनी पैसे घेऊन काम न करणे, अं, पायपाईला विकणे, म्हणजे कर्जत तालुक्यातील जे पोटरे आहेत का ग्रामपंचायत मेंबरपासून समजा काय आहेत ते ते फक्त पैशात विकले गेले. हे राम शिंदेचं कारण आहे पराभवाचं.
आणि रोहितदादांच्या विजयाचं कारण काय वाटू शकतं?
गोरगरीब जनता होती ना त्यांच्याबरोबर,
गोरगरीब जनता, म्हणजे गोरगरीब जनतेनेच मतदान हातात घेतलं. आल हा
घेतलं ना. हा बरोबर आहे ना. पंधरा पोटरे होते ना तगडे पोटरे, राम शिंदेबरोबर होते. गोरगरीब जनता रोहितदादांबरोबर होती. दुसरं काय दाव.
काका, तुम्हाला काय वाटतं?
नाही, आम्हाला बोलायचंच नाही. काय झालेल्या गोष्टीच बोलण्यात काय तुम्हाला दिसतं की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती लढाई झाली, धनशक्ती जिंकली, सांगायसारखं काय?
नाही झालेल्या गोष्टी हो, आम हेच तर जाणून घ्यायचं ना की
धनशक्ती जिंकली, धनशक्ती जिंकली,
जनशक्तीचा विजय झाला आहे आणि जनशक्ती पराभूत झालेली.
जनशक्ती पराभूत झाली. पैशा पुढं
हो, अं, तुम्हाला काय वाटतं, रोहित दादा निवडून आले, अगदी थोडक्यात निवडून आले ते आणि शिंदे साहेब पराभूत झाले.
नाही, दो संघर्ष यात्रा अशी दोघांची बी निघाली. सकाळी दहा वाजल्या म्हणजे सहा वाजल्यापासनं ते संध्याकाळी सहा वाजल्या तरी ती संघर्ष यात्रा दोघांची चालूच होती. कोण दोनशे वीस मतांनी पुढं की दोन दोनशे ऐंशी मतांनी पुढं. संघर्ष यात्रा घासून झालं जराशी. आता काय गेल्या वर्षी तसं बे त्रेचाळीस हजारांनी निवडून आले ते, तसं एवढ्या मताने तर नाही आले, बाराशे मतांनी आले. काम बिम जराशी चांगले करावं आता, दुसरं काय तो.
म्हणजे आता दादा निवडून आलेत काटावर, तर त्यांनी डेव्हलपमेंट केली पाहिजे.
हा, थोडीफार डेव्हलपमेंट केली पाहिजे, दुसरं काय तो.
अं, तुमचं काय मत आहे या संदर्भामध्ये?
आमचं काय नाही.
काय नाही, जनतेचा कौल आहे, जनतेने कौल रोहितदादांना दिला. परंतु शिंदे साहेबांनी जे संघर्ष केला, बेचाळीस हजार बा बाराशे मतापर्यंत आणले त्यांनी, त्यामुळे हा विजय बी राम शिंदेचाच आहे.
दिसतंय ना त्याच्यामध्ये? ओके, धन्यवाद काका. कालच्या विधानसभेचा निकाल हा दोन्ही पक्षांकरिता एक ऐतिहासिक निकाल ठरलेला आहे, म्हणजे शिंदे साहेबांकरिता आहे आणि रोहितदादांकरिता आहे. तर अं, राम शिंदे पराभूत झाले अगदी थोडक्यावर, तर नेमके अशी काय कारण असू शकतात?
गेल्या वीस ते पंचवीस दिवसापासून ज्या विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी कर्जत जामखेडमध्ये चालली होती, त्या अनुषंगाने दोन्ही पार्ट्यांच्या कार्यकर्त्यांनी तितकेच पाठबळ आणि ताकद दिली. त्यात कर्जत आणि जामखेडमध्ये असा डिफरन्स जाणून आला की आम्ही पक्षामध्ये काम करत असताना, प्रचार यंत्रणेत काम करत असताना आम्हाला वारंवार जामखेड तालुक्यातून आम्हाला वारंवार फोन यायचे, आम्हाला हे व्हायचे की तुमच्या राशीन गटाचं काय ते सांगा. आणि अख्ख्या कर्जत जामखेडमध्ये राशीन जिल्हा परिषद गट हा असा गाजला होता की सगळ्यात जास्त मताधिक्य रोहित पवारांना कर्जत जामखेडमधून भेटल, हा एक संभ्रम आणि भ्रम तयार झाला होता. तर कालच्या निवडणुकीत तो भ्रम, तो जो भ्रमाचा जो मोठा भोपळा तयार झाला होता तर तो अक्षरशः फुटला आणि भारतीय जनता पार्टीच्या आम्ही निष्ठावंत कार्यकर्त्यांनी ही निवडणूक हातात घेऊन एकही प्रस्थापित कुटुंब आमच्यासोबत नसताना निष्ठावंत कार्यकर्त्यांनी आज राशीन जिल्हा परिषद गटातून जे काही मताधिक्य भेटलं हे स्पष्टपणे चित्र कर्जत जामखेडला दाखवून दिलेलं आहे.
भोपळा. आता दादा निवडून आलेत, तर एक अ, मतदार म्हणून तुम्ही दादांना काय सांगू शकता?
शंभर टक्के अजून चार वर्ष राम शिंदे साहेब आमदार आहेत.
आज भारतीय जनता पार्टीमध्ये एकशे तेहतीस जागा भारतीय जनता पार्टीची, म्हणजे सर्वात मोठा पक्ष हा भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये दिसून आलेला आहे. आणि राम शिंदे साहेबांचे जे काय स्टार आहेत हे कर्जत जामखेडला माहितीच आहे. आणि आमदार रोहितदादा पवार देखील जनमतातून निवडून आलेले आहेत. दोन्ही आमदारांकडून अपेक्षा आहे विकास होईल, करा आणि कर्जत जामखेडला करून दाखवा. आणि आता मागचे पाच वर्षाचं जे टीका टिप्पणी झाल्या ह्या कमी करून तुम्ही कृतीतून काम करून दाखवा. निश्चित रोहितदादांना देखील कर्जत जामखेडची जनता काय हे आत्ता त्यांना ओळखलं असेल त्यांनी, आणि आता कामातून आणि कृतीतून तुम्हाला मन जिंकण्याची शेवटची संधी आहे.
आणि विजयाची. धन्यवाद.
रोहित पवारांचा विजय हा म्हणजे एक थोडक्यात अ, जनतेचाच विजय झालेला आहे. कारण काय झालं, विजय विजयच असतो, तो दहा मतांनी होऊन द्या किंवा हजार मतांनी होऊन द्या, त्यामुळे ही जनतेचा विजय आहे. आणि राम शिंदेचा जो ऐतिहासिक अ, पराभव झाला आहे तर त्यांना बी असं आपण अ, पराभव झाला आहे असं सांगू शकत नाही, कारण ही लढत म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष होतं ह्या ह्या लढतवर, आणि ही लढत म्हणजे एक ऐतिहासिक लढत झालेली. आणि राम शिंदेचा बी जो पराजय झाला आहे तर मला असं वाटतं, माझं वैयक्तिक मत, की हा पराजय नसून विजयच आहे. कारण एवढं मोठं पवार घराणं म्हणजे काय बारकं घराणं नाही, आणि एवढ्या मोठ्या घराण्याला जर टक्कर द्यायची म्हणलं तर तिथं बी मला असं वाटतं की एक शिंदे समर्थकांसाठी आणि कर्जत जामखेडमधली जी जनता आहे त्यांनी जे कष्ट घेतलं, जे म्हणजे तळागाळातून ज्यांनी जे कष्ट घेऊन जे शिंदे साहेबांना जवळजवळ म्हणजे विजयाच्या जवळच आणून ठेवलं होतं, त्यामुळे त्यांचा बी पराजय मला म्हणजे असं वैयक्तिक वाटतं की हा पराजय नाही, त्यांचा बी विजयच आहे. पण कसं असतं, एक मताने विजय झाला तरी विजयच आहे आणि दहा मतांनी पराजय झाला तरी तो पराजयच आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आता विजय आणि पराजय हे बाजूला ठेवून दोन्हींनी म्हणजे जी काय कर्जत जामखेडसाठी जी विकासाच्या बाबतीत काही गोष्टी असतात तर त्या दोन्ही म्हणजे पदाधिकाऱ्यांनी आमदार केल्या पाहिजे, असं माझं म्हणजे वैयक्तिक मत आहे.
कालच्या निकालाची जी पार्श्वभूमी आहे ती राजेंद्र देशमुख यांच्या गटाच्या कट्टर कार्यकर्त्यांची जी मतदान केलं आहे त्याच्यामुळं, हो राशीनमधून, त्यामुळं रोहितदादांचा विजय हा निश्चित झालेला आहे.
राशीनमधून. हा, परंतु ते अगदी काठावर पास झाल्यासारखे झालेले.
नाही नाही पण तरी राजूभायांचा गट तिथं आल्यामुळं हीच त्यांच्या कट्टर कार्यकर्त्यांची जे मतदान केलं आहे त्याच्यामुळेच विजय झाला आहे ना. आणि राहता राहिला विषय, राम शिंदेंनी पैशाचा पाऊस पाडला आहे आणि तुम्हाला पुराव्यानिशी सांगतो कुठं कुठं पैसे वाटल्यात, कोणत्या बगलबाच्यांनी पैसे वाटल्यात हे देखील तुम्हाला दाखवतो.
आणि राजीव भैया राजेंद्र देशमुख ह्यांच्या गटाने जी मतदान केलं आहे त्याच्यामुळंच राम शिंदेंचा पराभव आणि रोहितदादांचा विजय झालेला आहे.
पण आता दोघंही आमदार आहेत तसे, तर दोघांनी यापुढे नेमका मतदारसंघाच्या विकासासाठी काय केलं पाहिजे?
काय नाही, राम शिंदेंनी त्यांच्या पद्धतीने त्यांना करावं, त्यांना नामदार व्हावा, आमच्या शुभेच्छा आहेत. परंतु रोहितदादांचं जी वर्चस्व आहे ते त्यांना जे काय आता उद्याच्या भविष्यात काय असेल ते रोहितदादा सगळा प्रयत्न करतील, असा काही विषय नाही.
धन्यवाद.
दादांपाशी एक किंग मेकर होता श्याम कानगुडे, त्याच्यामुळं विजय शंभर टक्के निश्चित झाला, हे एक कारण असू शकतं. आणि जनतेचा कौल रोहितदादांकडे होता आणि कामं खूप होते, त्याच्यामुळे वे विजय होऊ झाला
रोहित दादांचा. राम शिंदे साहेबांनी चांगली ताकद लावली होती, परंतु ते थोडक्यात गेले.
ताकद नाही, दादांच्या नेत्यांनी कामच केलं नाही म्हणा.
ते त्यांनी ताकद लावली होती हे निश्चित आहे, पण जनतेचा कौल नव्हता त्यांच्याकडे, त्याच्यामुळे विजय झाला नाही त्यांचा.
धन्यवाद. तुम्ही या संदर्भात काय सांगू शकता?
दादांच्या नेत्यांनी काम केलं नाही, राशीनमधूनही केलं नाही. पहिलं दादांना लीड किती होतं इथनं? बारा हजाराच्या दरम्यान होतं. ह्यावेळेस आहे का? नाही. मग ते त्यामुळेच नाही ना, कोणीच कामं केलं नाहीत. आणि त्यांनी पैशाचा वापर जास्त केला आहे राम शिंदे साहेबांनी, त्यामुळे त्यांची मतं वाढली गेली.
वाढली पण अगदी काटोकाट आलेले आहेत ना.
आता काटोकाट आले त्यांनी त्या हिशोबानेच पैसे वाटले ना काटोकाट. लकीमधनं आता लकी हॉटेलमधनं पैसे वाटपच चालू होते त्यांचे. आठ दहा दिवस सगळ्या गाड्या त्यांच्या तिथेच असायच्या. हो,
बरं, आता दोघंही निवडून आलेले आहेत, म्हणजे राम शिंदे साहेब तर विधान परिषदेवर आहेतच, म्हणजे ते आमदारच आहेत, आणि रोहित दादा तर आता आमदार आहेतच विद्यमान, तर मतदारसंघासाठी काय केलं पाहिजे त्यांनी?
दोघांनी एक होऊन कामं केली पाहिजे. शक्यतो दादांची कामं चांगलीच, फक्त त्यांनी अडथळा नाही घातला पाहिजे. अर्धा हा शिंदे साहेबांनी फक्त अडथळा नाही घातला पाहिजे. आणखी त्यांचे तीन चार वर्ष आहेत, त्यांनी फक्त अडथळा नाही घातला पाहिजे.
कारण असू शकतात दोन्ही बाजूकडून.
कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ हा शुद्ध मतदारसंघ आहे. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं जी लढत झाली ही भूमिपुत्राविरुद्ध पार्सल अशी लढत झालेली आहे. मला हे प्रामुख्याने सांगावं लागेल, कारण की आपण पाहिलं गावोगाव आपण गेल्या वर्षी त्रेचाळीस हजाराचं लीड रोहित पवारांना होतं आणि त्रेचाळीस हजाराचं लीड काटून आज बाराशे त्रेचाळीसवरती आलेलं आहे आणि म्हणून भूमिपुत्राचा हा विजय आहे असं वाटतं. या ठिकाणी वेगवेगळ्या एजन्स्या काम करत होत्या. रोहित पवारांचं संपूर्ण कुटुंब, आईसाहेब, बापसाहेब, ताईसाहेब, अनेक ताईसाहेब अशा वेगवेगळ्या एजन्स्या घरातले लोक काम करत होती. या ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी शेवटच्या क्षणी जातीवादाचा तेढा निर्माण करण्याचा प्रयत्न केला, परंतु तोही मतदाराने झुगारला आणि खऱ्या अर्थानं पोस्टल मतामध्ये जो पाचशे मताचा फरक होता तो खऱ्या अर्थानं त्यांनी पैशाच्या जोरावरती रयत शिक्षण संस्थेच्या कर्मचाऱ्यांना दमदाटी देऊन आणि विविध कर्मचाऱ्यांना दमदाटी देऊन आम्ही पवार आहोत अशा पद्धतीची वा वाच्यता करून पाचशे मताचा जो फरक पडला पोस्टल मतामध्ये आणि बॅले बॅलेट पेपरमध्ये हा जो फरक आहे आणि केवळ तीनशे मताचा आणि म्हणजे ई व्ही एम मशीनमध्ये एवढाच फरक आहे आणि म्हणून बाराशे मत बाराशे त्रे त्रेचाळीस मताने चोपन्न मताने हा विजय झालेला आहे. हा विजय म्हणजे फार मोठा विजय नाही. आम्हाला असं वाटतं की हा भूमिपुत्रांचा विजय आहे. भूमिपुत्र त्यांच्या पाठीशी राहिलेले आहेत. परंतु राशीन शहराचा विचार जर केला तर सर्व नेते एका बाजूला होते आणि सर्वसामान्य कार्यकर्ते एका बाजूला होते. राशीन शहराचा जर विचार केला तर राशीन शहराने भूमिपुत्रावरती विश्वास ठेवलेला आहे, एवढं सांगू शकतो.
काय कारण असू शकतं? धन्यवाद.
नाही, ह्याविषयी ह्या इलेक्शनच्या विषयी तुम्ही तुम्हीच आमची प्रतिक्रिया वीस दिवसाखाली ते पंचवीस दिवसाखाली वीस ते पंचवीस दिवसाखाली तुम्ही घेतलेली आमची प्रतिक्रिया. त्यात मी सांगितलं होतं की यात दोन्ही उमे आमदारांची कामं चांगली आहेत आणि ही काटेकी टक्कर आहे. काटेकी टक्कर असून दोघालाही इलेक्शन सोपं नाही. त्यांनी मी भारतीय मराठा महासंघाचा जिल्हाध्यक्ष आहे, आमच्यासारख्या जिल्हाध्यक्षाला सुद्धा सर्वसामान्य माणसाला तुम्ही पुढऱ्यांना मोठ्या पुढऱ्यांना जवळ घेता, पण आमच्या सर्वसारखे मा माणसाकडे ज्या पुढऱ्याकडे जेवढी शक्ती त्याच्यापेक्षा दुप्पट शक्ती आमच्याकडे, माझ्या पन्नास ते साठ शाखा आहेत. मग आमच्यासारख्याला विचारात नाही घेतलं तर त्याची किंमत मोजावी लागती नाही का? म्हणूनच मग तुम्हाला सांगतो, रोहित दादाकडे तर त्रेचाळीस हजाराचं लीड होतं मागच्या वेळेस, मग त्यांनी ते कमी करत करत ते लोकांची भावना कमी झाली नाही, परंतु त्यांना तारलं, जनतेने तारलं. परंतु राम शिंदेला सुद्धा यावेळेस चांगलं त्यांना लोकांनी उचलून धरलं, परंतु त्यांनी आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाचा विचार केला नाही किंवा ह्यांनी बी आम्हाला विचारलं नाही, म्हणून दोघांना ही जवळजवळ घासून म्हणजे नाही का हे जवळ पन्नास पाचशे साठ
जनतेने त्यांना त्यांना दाखवून दिलं.
हा जनतेने दाखवून दिलंय, जनतेने दाखवून दिले, परंतु सर्वसामान्य माणसाला दोघांनीही हे केलं, परंतु जे काय पुढारी ते पुढाऱ्यांना जवळ घेतलं आणि जे काय लोकमतातला सर्वसामान्यातला गरीबातला गरीब एक कार्यकर्ता अशा माणसाला त्यांनी जवळ घेतलं नाही. त्या माणसाला जवळ घेताना त्या दोन्ही आमदारांचा दोष नाही, परंतु मधल्या कार्यकर्त्यांनी आम्हाला त्यांच्याजवळ जाऊन दिलं नाही.
काय करा.
नेमकं असं झालं कारण की लाडकी बहीण जी योजना आहे ह्या योजनेमुळं शिंदे साहेब यांना भरपूर म्हणजे फरक पडला आहे, त्यांच्या मतदानात जास्तीत जास्त फरक पडला आहे. कारण की दोन हजार एकोणीसमध्ये रोहितदादा यांनी त्रेचाळीस हजार पाचशेचा लीड घेतला होता, तर ती इतकं घासून झालं की भलत्या कामाने म्हणजे राम शिंदे साहेबांनी तेवढ्या पाच वर्षात चांगली कामं केली, म्हणून आज राम शिंदे साहेबाच्या पाठीमागं बी जनता उभी राहिली आणि त्यांनी ती त्रेचाळीस हजार पाचशेचा जे लीड होता तर शिंदे साहेबांनी ते सगळं कवर करून आणून फक्त एक थोडं घासून चलून, पण आत्ता जर अशी संख्या होती की शिंदे साहेबच लागले असते, पण आता सध्याला अशी परिस्थिती झाली की काही कारणामुळं काही कुठं गावागावीमुळं तर थोडं जरा फरक पडला, म्हणून जरा शिंदेसाहेब <clears throat> लाडकी बहिणामुळं शिंदेसाहेब थोडे ग्रहिस्त धरले.
पण आता रोहित पवार निवडून आलेत, मग त्यांनी आता इथून पुढं काय केलं पाहिजेत?
आता रोहित दादा
कुठला धडा घेतला पाहिजे?
आता रोहित दादा निवडून आल्यात, कर्जत जामखेडने त्यांना निवडून दिलं आहे. ते आता किती मताने आल्यात काय आल्यात सगळ्याला माहीत आहे. पण आता रोहित दादांनी बी चांगली जर काम करावा अशी आमची बी इच्छा आहे.
धन्यवाद.